तुम्हीही उपवासाच्या कुरवड्या बनवल्याच असतील, तशा मीही बनवल्या. आता ही उपवासाची कुरवडी नाही का, मला तर भारीच आवडते. रसासोबत तर एक नंबर अशा लागते. ता उपास तापास तर राहतेच, आज दोन चार कुरवड्या तळल्या तर ग्लासभर पाणी जाते. तर ही रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर अर्धा किलो साबुदाणा या ठिकाणी भिजत घालायचा आहे. सुरुवातीला एका पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि नंतर एक इंच पाणी वर ठेवून छान असा भिजत ठेवायचा दिवसभरासाठी. आता भिजल्यानंतर श रात्री पहा छान असा भिजलेला आहे, एकदम नरम असा झालेला आहे. त्यानंतर पाणी हे उकळण्यासाठी ठेवलं. आता उकळीच्या पाण्यामध्ये हा साबुदाणा टाकून द्यायचा. जर पाणी जास्त वाटत असेल तर थोडंसं पाणी काढून ठेवा. छान मिक्स करायचं आणि रात्रभरासाठी झाकण ठेवून भिजू द्यायचा गरम पाण्यामध्ये. आता दुसऱ्या दिवशी पहा अशा पद्धतीचा झालेला आहे, छान असा घट्ट आलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि एकदम बारीक असा फिरवून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. आता या भांड्यामध्ये मिक्स करायला अवघड जात होतं तर त्याच भांड्यात टाकून घेतलं आणि नंतर थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं. अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे. त्यानंतर चवीनुसार उपवासाचं मीठ टाकायचं. आता यामध्ये मी थोडंसं जिरंसुद्धा टाकलं, पण जिऱ्याने हलकासा पिवळसर डाग पडते, त्यासाठी जिरं तुम्हाला आवडत असेल तर टाका आणि नसेल आवडत तर नाही टाकलं तरीही चालेल. छान मिक्स केलं तर या ठिकाणी तयार झालेलं आहे. शिजवण्याचंही काम नाही. मेन कापडावरला अजिबात तेल लावायचं नाही. अशाच पद्धतीने अर्धी अर्धी पळी घेऊन पळी पापड्या टाकून द्यायच्या आहेत. आता घरामध्येही वाळते आणि उन्हामध्ये तर एका दिवसामध्ये बनवून तयार होते. तर दुसऱ्या दिवशी पहा छान अशा वाळून तयार झालेल्या आहेत. आणि वाळल्यानंतर मी लगेच तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे आणि एकदम पातळसर अशा हे झालेले आहेत. आता तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतरच ही कुरवडी तेलामध्ये टाकायची आहेत. तर पाहू शकता साईजला दुप्पट अशी ही फुललेली आहे. हे पहा अशाच पद्धतीने मी कुरवड्या हे तळलेल्या आहेत. तर प्रत्येक कुरवडी अशी छान अशी फुललेली आहे. आता अजून याला एक दोन दिवस ऊन द्यायचं आहे आणि डब्यात भरून ठेवायचे आहेत. वर्ष काय दोन वर्ष जरी घरात राहिले ना तरी बिलकुल कोमट वास येत नाही, कारण तेलाचा एक थेंबसुद्धा त्या कुरवडीला लावलेला नाही आहे आणि नाही शिजवलं त्याला. आता हे कुरवड्या बनवायची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या घरी कोणकोणत्या प्रकारे कुरवड्या बनवते तेही मला कमेंट्स करून सांगा. आता त्याचा आवाजही ऐका. साईजला छान दुप्पट फुललेल्या आणि एकदम पांढऱ्या शुभ्र झाल्या आणि चवीला म्हणसाल तर एक नंबर झालेले आहेत. आता ही माझी बनवायची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.